Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good evening everyone. Guys, आज आहे ना, तुम्ही म्हणाल की आज परत नटून थटून कुठे चालली वगैरे, तर मागे बघायचं दिसतंय का तुम्हाला हळदी कुंकवाचा परत एकदा कार्यक्रम आहे. आता बघा, मी माहेरी सेलिब्रेट केलं हळदी कुंकू, then सासरी सेलिब्रेट केलं आणि आमचा जो फ्लॅट आहे तो फ्लॅटवरती म्हटलं आज सगळ्यांना बोलवूयात, कारण मला पण एक दोन जणांनी इथे बोलवलेलं होतं की हळदी कुंकवाला ये म्हणून. म्हणून म्हटलं मग आपणही घरी करूयात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि आज संडे पण आहे, सो म्हटलं हळदी कुंकवाचा कार्यक्रम करूयात. तर मी आज मात्र दोन वेळेस जेव्हा हळदी कुंकू झालं, सासरी पण झालं माहेरी पण झालं, तर तिथे मी आईने दिलेली साडी म्हणजे प्रतीकच्या आईने दिलेली साडी नेसलेली होती. आज मी माझ्या आईने दिलेली साडी नेसली, जी मी चूज केली होती माझ्यासाठी. म्हटलं नंतर पण मला वापरता आली पाहिजे. सो अशी माझी ही साडी आहे ब्लॅक कलरची आणि छान मस्त रांगोळी काढली. आज दिवसभरापासून मेहनत घेतलेली आहे फ्लॅटवरती. आणि तुम्ही म्हणाल की तू फ्लॅटचं आम्हाला, मी तुम्हाला फ्लॅट दाखवलेला नाही ना आतापर्यंत, होम टूर दाखवलेला नाही आहे. पण माझी आणि प्रतीकची अशी इच्छा आहे की पूर्ण आमचा फ्लॅट एकदा रेडी होऊन जाऊ द्या, मग मी तुम्हाला सगळ्यांना फ्लॅट दाखवेल. पण आता सध्या हॉल तर दाखवून देते आज काय काय तयारी केलेली मी मागे दिसतंय तुम्हाला. इथे छान रांगोळी पण काढली आहे, तर कसं केलेलं आहे ते दाखवते. Let's go. So सगळ्यात पहिले स्टार्ट करूयात रांगोळीपासून. तर इथे मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. इथे लिहिलं हॅपी मकर संक्रांत, कारण संक्रांतीचंच हळदी कुंकू आहे ना, सो त्याच्यामुळे. आणि हा आहे एंट्रन्स. सो मी इथे दाखवते एक एक. हां, हे बघा, इथे छान दोन गालीचे टाकले, खुर्च्या वगैरे सेट करून ठेवलं आहे आणि दिवा वगैरे लावून झाला आहे, उदबत्ती वगैरे लावलेली आहे. आणि ह्या साईडला जे मी सासरी जे आणलेलं होतं की नाही हळदी कुंकवासाठी पतंग, तर ते पतंग पण मी इथे घेऊन आली आहे. आणि ही बाहुली जी मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, माझ्या आजीने माझ्यासाठी बनवली आहे, ही लोकरची विणलेली आहे. हे बघा, हे लोकर आहे बरं का, लोकरने बाहुली विणलेली आहे. छान टोपी, तिला कानातले, गळ्यातलं पण घातलं आहे मोत्याचं, तिला छान छोटीशी पर्स पण आहे आणि इव्हन बुटं पण आहेत बघा. इतकी सुंदर अशी बाहुली माझ्या आजीने माझ्यासाठी विणली होती. आणि ही तर माझी साडी होती, छान म्हटलं डेकोरेशनसाठी छान दिसते, कारण ब्लॅकवरती सगळं असं उठून दिसतं आहे की नाही. आणि हळदी कुंकवाचं आहे. नंतर सगळ्यांना ते अत्तर लावावं लागतं ना, तर अत्तर आहे. आणि जाताना मी म्हटलं शोप वगैरे देऊया, सो असं. आणि आज मी काय लुटणार आहे, हळदी कुंकूचा तर लुटणारच आहे. आणि हे आहे डब्या, छोटे छोटे डब्या मी देणार आहे, त्याच्यामध्ये मी तिळगुळाची वळी आणि हलवा वगैरे घालून ठेवलेला आहे. सो मी असं रेडी करून ठेवलेलं आहे माझा सेटअप. आता सगळ्या येतीलच सवाष्ण बाया. सो अशा पद्धतीने छान डेकोरेशन केलेलं आहे आणि आता येतीलच सगळ्याजणी, हळूहळू येतीलच. 6 ते 7चा टाईम दिलेला आहे. छान रेडी झाली आहे. पण आज मी किती व्हिडिओ करू शकते कारण माहिती नाही, कारण आज प्रत्येक व्हिडिओ शूट करायला घरी नाही, तो बाहेर जाय करणार, जर त्याला काम आहे थोडंसं.
सो गाईज, काल रथसप्तमी होती आणि काल हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे आणि आम्ही फ्लॅटवरती सगळ्यांना बोलवलेलं होतं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. तर सगळ्या जणी आल्या होत्या, पण मी नवीन आहे, सगळ्या नवीन होत्या, त्याच्यामुळे मी ब्लॉग जास्त शूट केला. आणि आज म्हटलं सगळ्यांसोबत बोलू, ओळख करू, त्याच्यामुळे तिथे ब्लॉग बनवला नव्हता. पण मी जिथे फ्लॅटवर जशी तयारी केली होती सगळी तुम्हाला दाखवली. सो आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि मी जेव्हा लग्नानंतर इथे आले होते तेव्हा पहिल्यांदा आईंच्या हातची पावभाजी खाल्लेली होती, तर त्यावेळेस पण मी एक मस्त व्हिडिओ बनवलेला होता. सो तो व्हिडिओ तुम्हाला मी आज दाखवते. आईंनी पावभाजी बनवलेली होती, सो तो व्हिडिओ बघा. Stay tune. Hello everyone. So आज आमच्याकडे आहे स्पेशल मेनू. आज आमच्याकडे बनवली जाते आहे पावभाजी आणि आई पावभाजी बनवत आहे. मी प्रतीककडनं खूप ऐकलेलं आहे, आई पावभाजी छान बनवते, छान बनवते, छान बनवते. मग आज आई म्हणे चला आता पावभाजी बनवूयात. सो मी एक्सायटेड आहे आता टेस्ट करण्यासाठी पावभाजी. जरा आवाज थोडा इग्नोर कराल, वॉशिंग मशीन लावलेला आहे त्याच्यामुळे पाणी संध्याकाळी येतं इथे ना म्हणून. बरं, आता मस्त पावभाजीचा वास मस्त येतोय. मात्र इथे पावभाजीचं चाललेलं आहे. मी तोपर्यंत पावांना लावते बटर. तुम्ही एवढा शांत शांत का बरं?
नाही नाही, छान भाजी करते.
हां.
व्हिडिओ काढते तेव्हा मी बघते तू काय करते ते.
हां, चला मी पावांना बटर लावते.
हो, लावा लावा.
सो माझं इथे काम आहे आता पावांना बटर वगैरे लावणं आणि मी थोडंसं हळू बोलणार आहे कारण बाहेर प्रतीकची मीटिंग चालली आहे. 8:30 वाजलेले आहे. 8:30ला जॉईन केलं बिचाऱ्यानं. ऑफिसवरून आला 7 वाजेला, 7 वाजेला तिथून निघाला, घरी 7:30पर्यंत आला आणि लगेच 8:30ला मीटिंग पण आहे, म्हणून मी हळू बोलते.
गार होईल म्हणून थांबले.
बरं.
तुम्हाला वाढताना ह्याच्यात देणार आहे आणि मग उरलेले ह्याच्यात काढणार आहे.
ये देखो.
म्हणजे तुम्हाला देताना ती गार होईल ना.
हां.
कारण कढई लवकर गरम होत नाही.
याच्यात काढून घेऊ ना मग आपण.
हो हो.
हे बघा, आमची पावभाजी रेडी झालेली आहे. मस्त वास येत होता बाहेर. पावभाजीच्या वासाने मोडली गेली, पण याची मीटिंग काही संपेच ना, काय करा आता.
हां हां, हो, संपेल संपेल. <laughs>
ठीक आहे, थोडीशी याच्यात काढून घेऊ म्हणजे आपल्याला न्यायला यायला सोपं जाईल.
हो हो हो.
आणि हे पहा, माझे पावांना ना मस्त बटर लावून रेडी झालेलं आहे. काकडी चिरून ठेवली, कांदा आणि लिंबू सगळं झालं आहे. सगळं रेडी आहे. भूक लागली आहे. मस्त पावभाजी समोर दिसतीये, पण साहेबांची बाहेर मीटिंग चालली आहे. राजे मीटिंग झाल्याशिवाय बसता येणार नाही. आई म्हणताय तू बसून जा, पण सगळे असल्याशिवाय मजा येत नाही. हळू बोलावं लागतंय.
चल थांबवा तारक मेहता, थांबवा.
बाबाला सांगतो 8:30, 9 आणि जातो 11ला.
का?
सांग, पावभाजी पहिले एवढं खातोय, मीटिंग झाली आहे, तुझ्यासाठी आम्हाला शांत बसून हळू आवाजात बोलावं लागतं.
का काय प्रॉब्लेम नाही, बोलू शकता.
हा, भाजी कशी झाली?
सो आता माझी मीटिंग झालेली आहे, ती प्रॉपर डिस्कशन झालं. पण माझ्या डोक्यात झालं होतं पावभाजी कधी खायला मिळणार. पण माझं एका छान मुलीशी लग्न झालेलं आहे, त्यामुळे तिने सगळं प्लॅनिंग करून ठेवलं होतं. त्यामुळे काय झालं की मला मीटिंग झालेलं लगेच मी इथं बसलो आणि जेवायला मिळालं.
अरे आई विचारते पावभाजी कशी झाली चव.
सो मस्त झाली चव.
हा, हे महत्वाचं होतं.
नेहमीप्रमाणे आई मस्तच करते, नो डाऊट.
आहे ना?
आता खाऊ दे मला.
अरे बापरे, मी काय खायला नाही म्हणते का? तारक मेहता पाहायचंय.
हो. तारक मेहता म्हणजे
आणि मस्त ते चीज बीज टाकून आहे, त्याच्यामुळे मजा करा.
येस.
छान झाली म्हणताय पावभाजी.
हो, अरे वा, व्हेरी गुड.
चला चला, आता मस्त पावभाजी वगैरे आहे, आता मी पण मस्त ताव मारणार आहे. बाय.
चीज घे ना तू.
सो तुम्हाला माझा हळदी कुंकाचा जी तयारी केलेली होती तो व्हिडिओ आणि पावभाजीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.